हं.
पण विचारधारा आणि निष्ठा न सोडता आपण राजकारण करणं ही तेवढीच काळाची गरज. पिण्याच्या पाण्याच्या टँकरची मागणीच वाढली नसती.
बरं.
याच्यावरून तुम्ही समजून घ्या, हे एक उदाहरण झालं, याच्यावरून तुम्ही समजून घ्या की खरंच तो निधी तिथल्या गोरगरीब जनतेच्या कितपत कामी आला.
हां.
आणि विकास करण्यासाठी नुसत्या कागदावरच्या योजना मंजूर करून तो विकास होत नसतो.
हं. अ, ही जेव्हा निवडणूक होती तेव्हा शरद पवारांनी मोठा पुढाकार घेतला, माढ्यामध्ये सगळी समीकरणं फिरवली. मग तुम्हाला त्यांनी त्यांच्या पक्षात येण्याचं निमंत्रण दिलं नाही का, की तुम्ही शेकापचा स्वतंत्र झेंडाच ठेवावा असा सल्ला दिला, किंवा तुम्हाला स्व असं वाटलं नाही की एक मोठ्या पार्टीमध्ये जावं असं वाटत नाही का?
नाही, कदापिही वाटत नाही.
हं, हं.
त्याचं कारण आहे की प्रथम आपल्या पहिल्या प्रश्नाचं मी उत्तर देईन की पवारसाहेब हे शेतकरी कामगार पक्षाबद्दल खूप भावनिक आहेत.
हं. बरं.
या महाराष्ट्रामध्ये शेतकरी कामगार पक्षाची जी विचारसरणी आहे ती टिकून राहावी याच्यासाठी वेळोवेळी पवारसाहेबांनी प्रयत्न केलेले आहेत.
हं. बरं.
त्यांच्या आई ह्या सुद्धा शेतकरी कामगार पक्षाच्या सदस्य होत्या, नेत्या होत्या. निश्चितपणे त्यांना एक विश्वास आहे की शेतकरी कामगार पक्ष हा पुरोगामी विचार टिकवणारा आणि गोरगरीब जनतेला न्याय देणारा पक्ष आहे आणि तो त्या पक्षाचं अस्तित्व टिकून राहणं ही काळाची गरज आहे अशी पवारसाहेबांची भावना आहे.
बरं. पण तुमची भूमिका काय? समजा राजकीय संधी जर आपल्याला साध्य करायची असेल मोठी, तर मोठ्या पक्षात जावं असं तुम्हाला वाटत नाही का?
माझे आजोबा स्वर्गीय आबासाहेब गणपतरावजी देशमुख यांनी अकरा वेळा सांगोला विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. त्यांच्यासमोर ही अशी प्रलोभनं खूप आली, त्यांनाही खूप ऑफर्स आल्या, पण आबासाहेबांनी निष्ठा आणि विचारधारा याच्याशी कधीही तडजोड केली नाही. आणि मला वाटतं एवढ्या दिवस ते राजकारणामध्ये टिकून राहण्यामागं त्यांचं ते एक गमक असू शकतं आणि ते असेलच शंभर टक्के.
हं. बरं. हं.
आणि मग आपण या बदलत्या राजकारणासोबत आपण बदलणं ही काळाची गरज आहे, पण विचारधारा आणि निष्ठा न सोडता आपण राजकारण करणं ही तेवढीच काळाची गरज आहे.
हं. हं. ओके. त्यामुळे तुमचा जो पुढचा राजकीय प्रवास असेल तो शेतकरी कामगार पक्षासोबतच असेल.
शंभर टक्के.
अ, याच्यामध्ये अनेकदा म्हटलं जातं की जो सांगोला तालुका आहे त्या सांगोला तालुक्यामध्ये शहाजीबापू पाटील हे एक महाराष्ट्रात आता प्रसिद्ध पावलेले आमदार आहेत आणि त्यांनी गेल्या दोन अडीच वर्षामध्ये दीड हजार कोटी रुपयांचा निधी त्या तालुक्यासाठी आणलेला आहे. तर काही खरंच तसं त्यांच्या दाव्यामध्ये तुम्हाला तथ्य वाटतं?
ही गोष्ट कितपत खरी आहे ह्याच्यासाठी मी सांगायची गरज नाही, कारण तिथल्या त्या मतदारसंघातली जनताच त्यांना सांगेल आणि
हं. हं.
त्याचा चार तारखेला निश्चितपणे तुम्हाला सर्वांना अनुभव येईल.
बरं.
ज्या काही गोष्टी आहेत त्या कागदावरती आहेत. आज सद्य परिस्थितीमध्ये तालुक्यामध्ये दुष्काळाचं सावट आहे, भीषण परिस्थिती आहे.
हं.
करोडो रुपये खर्चून जलजीवन मिशन अंतर्गत बऱ्याचशा गावांमध्ये कामं चालू आहेत.
हं.
त्या वेळेचं नियोजन केलं असतं लोकप्रतिनिधींनी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी, तर आज आमच्या तालुक्यामध्ये टँकर, पिण्याच्या पाण्याच्या टँकरची मागणीच वाढली नसती.
हं. हं. बरं.
याच्यावरून तुम्ही समजून घ्या, हे एक उदाहरण झालं, याच्यावरून तुम्ही समजून घ्या की खरंच तो निधी तिथल्या गोरगरीब जनतेच्या कितपत कामी आला.
हां. पण ते तर म्हणतात की आता जी बाळासाहेब ठाकरे सिंचन उपसा सिंचन योजना होणार आहे त्याचं काम आता चार जून नंतर सुरू होऊ शकतं. म्हणजे अशा महत्त्वाच्या योजना त्यांनी मार्गी लावलेल्या आहेत असं त्यांचं सा सातत्यानं सांगणं असतं. आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा त्यांना पाठिंबा आहे, त्यांच्या जोरावरती जेवढी विकास कामं करू शकतात. तालुक्यात गेल्या साठ सत्तर वर्षात जेवढा निधी आला आला नाही एवढा निधी त्यांनी आणला. तर तुम्हाला दिसत नाही विरोधक म्हणून की त्यांच्या दाव्यामध्ये काही खोट आहे?
स्वर्गीय आबासाहेबांनी एकच योजना तुम्हाला सांगतो, टेंभू आणि म्हैसाळसारखी योजना सातत्याने आबासाहेब विरोधी बाकावरती होते.
हं.
विरोधी बाकावरती बसून कशा पद्धतीने तालुक्याच्या तालुक्यातील गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देणं आणि तिथल्या योजना वास्तवात आणण्यासाठी आबासाहेबांनी प्रयत्न केला.
हं. हं. बरं.
स्वर्गीय आबासाहेब असतील, नागनाथअण्णा नायकवाडी असतील, यांनी पाणी परिषदा घेतल्या.
हं.
जवळजवळ आता मागच्या वर्षी तिसावी पाणी परिषद झाली.
हं.
या पाणी परिषदेचं रूपांतर हे टेंभू आणि म्हैसाळसारख्या योजना वास्तव्यात आणण्यासाठी झाल्या.
हं. हो.
आज तालुक्यातल्या सत्तर टक्के जमिनी ह्या ओलिताखाली आलेल्या आहेत.
हो.
जर त्यांचं असं कुठल्याही विरोधकांचं म्हणणं असेल की पन्नास साठ वर्षामध्ये जो विकास करता आला नाही आणि तो पाच वर्षात झाला, त्याच्यासाठी आबासाहेबांनी कष्ट घेतलं आणि विकास करण्यासाठी नुसत्या कागदावरच्या योजना मंजूर करून तो विकास होत नसतो.
हं. हं. हं.
आणि जर खरंच झाला असता तर आमची जनता ही स्वाभिमानी आहे, लाचार नाही.
हं.
आणि स्वाभिमानी जनता निश्चितपणे तुम्हाला चार जुलै जून नंतर येणाऱ्या रिझल्टमध्ये त्याचा अनुभव तुम्हा सर्वांना येईल.
हं.
जर विकास झाला असता, विकास झाला असेल तर निश्चितपणे कुणाच्या पारड्यात किती माप पडणार आहे चार जूनच्या रिझल्टवरून आपल्याला समजेल.
हं. हं. हो.